ठाण्यामधल्या शास्त्रीनगरमध्ये होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये गौतमी पाटीलचा डान्स सुद्धा होणार आहे. गौतमीला पाहण्यासाठी ठाणेकरांची मोठी गर्दी पाहायला मिळणार आहे. वर्ध्यामधील कार्यक्रमामध्ये झालेल्या गोंधळावरून गौतमीचं प्रेक्षकांना शांततेमध्ये कार्यक्रम पाहण्याचं आवाहन आहे. तर गडबड गोंधळ करायचा असेल तर कार्यक्रमाला येऊ नका असं सुद्धा गौतमीने म्हटलेलं आहे.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात गेला राडा.
मी फक्त त्या प्रेक्षकांना एकच म्हणल, तुम्ही कार्यक्रमाला येता, तुम्ही तुमचं काही एन्जॉय करायला येतात, कला बघायला येत असतील तर तुम्ही प्लीज थोडंसं शांततेत कार्यक्रम पूर्ण बघा. तुम्हाला गडबड गोंधळ करायचा असेल तर असं करू नका, नाहीतर येऊ नका. पण प्लीज सगळ्यांनी आहे ना, म्हणजे कार्यक्रमाला आलेत ना तर व्यवस्थित कार्यक्रम पार पाडू द्या, असं करू नका.